हो यात सुख नाही हो त्यात सुख नाही, यात सुख नाही हो त्यात सुख नाही, यात सुख नाही हो त्यात सुख नाही, हो हो यात सुख नाही हो त्यात सुख नाही. या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला. या संसार नगरामध्ये बाजार भरलाय. आता फक्त मी माझ्याकडे लक्ष राहू दे बरं काय. यात सुख नाही म्हणजे लेकराकडे, लेकराचं आपल्याला वाटलं लेकरू झाल्यावर सुख होईल. यात सुख नाही, अंगठीत सुख नाही, गंठनात सुख नाही, बोरमाळात सुख नाही, झुमरात सुख नाही, शंभर साड्यात सुख नाही, किती भारीची आली त्यात सुख नाही, कारण नवरा मनानं काही घेत नाही. म्हणून या संसार नगरात बाजार भरला ग बाई. आपण समाधानी राहतो को? आपण समाधानीच राहत नाहीत. प्रत्येक वेळेस आपण समाधान येत. मग महाराज खरं समाधान, आणि ऐका ना, लयच माणूस जर कदरलं, आता ह्या माता माऊल्या कामानं जर कदरल्या, आता एक थोडं बरं काय टाइम संपलाय आपला, पाच मिनिटं घेतल्यावर जमन, पाच मिनिटं, वा लय मोठं म्हणे बरं तुमचं, पाच मिनिटं दिले मला तुम्ही, ऐका. ह्या माता माऊल्या जर कामानं कदरल्या आणि माता माऊल्या कामानं जर कदरल्या तर या आरामासाठी कुठं जाते आता? माहेराला, बरोबर आहे का नाही? जर आपण कामाला कंटाळून गेल्यात तर या आरामासाठी माहेराला जात्यात. पण ऐका ना, ह्या इथं बी खोटं बोलून जात्यात, कारण आपण त्याला खोटं बोलून आणलेलं असतं. कसं खोटं बोलून आणलेलं असतंय? याच्यातल्या बऱ्याच माता माऊल्याला आपण एक बोलून आणलेलं या वाकीतल्या माणसाने, तू रानात जाऊच नको, फक्त बायाच्या मागं थांब, तू बायाकडे लक्ष दे, काम करायची गरज. आणि ही जशी घरी आली तशा बायाच भेटना झाल्या. काम कोणाला करावं लागलं? यायलाच करावं लागलं. फक्त आपलं बोलणं थोडं गोड असलं ना माता माऊल्याची विशेषता आहे बघा. त्यानं दिवसभर काम करू द्या, घरी आल्याच्या नंतर आपण तरी हातपाय धुतो मंदिराकडे येऊन बसतो कधपर्यंत, स्वयंपाक होईपर्यंत. पण तरी सुद्धा त्या घरी आल्या की दिवसभर आपल्या सोबत काम केलं तरी सुद्धा त्याला स्वयंपाक करावं लागतंय. फक्त तुम्ही एवढंच म्हणायचं, तू नसतीत मग काय खरं नसतं, तू जर नसती ना मग काहीच खरं नसतं. ते म्हणते थांबा लय दिवस झाले भजे बी केले नाही, भजे करी जरा थांबा पाच मिनिटं थांबा, तुम्हाला एरी शनिवारी एवढंच बोलावं लागतं. काही सोपं आहे का काय? हा? काहीच नाही. तुम्हाला जर बाहेरच्या बायाच्या हाताना कापूस याचायचा नसला फक्त एकच म्हणायचं. काय म्हणायचं? जाऊ दे, रोज दरच वर्षी लोकांचं देणं बेणं हे करायला काय पैसा पैसा करून तर काय करायचं, पण ह्या वर्षी जेवढा कापूस होईल तेवढ्याच तुला एखादं झुंबर नाही तर दागिने घेऊ बरं, ती बोंड बी दुसऱ्याला बोलू देत नाही. मीच याची ते नका, अरे तुला एकटीला होणार नाही, होत नाही मला तर काय करायचं, लोकांकडे जाऊ तर आपलं घरची घरी डिके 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 होत राहते. फक्त तेवढं म्हणावं लागतं. आणि नेमकं कापूस शिकला की पैसे तिच्या हातात द्यायचं नाच करायचं. ते म्हणते काय झालं? काय नाही, ते ब्या भरणाला औषधाला याला घेतले होते ना चाळीस एक हजार रुपये. ते म्हणले मग त्याला म्हणलं पुन्हा देतो, तर ते म्हणायले या पुन्हा तुम्ही दुकानावर. मग आता टेन्शन आलं, किती लागते? चाळीस हजार. हे किती येतं? दीड लाख रुपये. आणि धरा हे पन्नास लाख रुपये तर आहेत ना, मग आपण देणं घेणं पुन्हा असं करायचं. ते म्हणजे आता काय झालं? काय नाही, ते उन्हाळ्यात पाणी कमी पड होतं, इटल महाराजाकडून पन्नास हजार घेतले होते, दुसरा बोर घ्यायला. ते म्हणले तुमच्याकडे जावा येते आणि तवा द्या, पण ते आता म्हणायलेत मी बांधकाम धरलं. ते म्हणते किती होते याचे? पन्नास हजार. हा धरा द्या. कोणाला? इटल महाराजाला. पुन्हा तसंच तोंड जळमट करायचं. पण आता ती जरा भाषा बदली. ती आता काय झालं? गेलंय. काय नाही, ते धामणगावचा पाहुणा नाही का, त्यानं मला दोन वर्षापूर्वी पैसे दिले तेव्हा, आणि त्याच्या पोरीचं लग्न जमलंय. ते म्हणते दीड दोन महिन्यात मी तुम्हाला मै एफ डी खुली झाली आणि मै हे झालं काम झालं की मी तुम्हाला वापस आणून दीड दोन महिन्यात देते का? हो देतो म्हणायला, पण आता काय सांगता येते आपल्याला, पाहुण्याला काय बोलता येते होय? हा जरा मला माहित होत, मला कधी काय भेटत नाही, बापाची इथं काय भेटलं नाही, इथं बी काय भेटलं नाही. ते म्हणते तू रडत असली तर नको रे बाबा आज्ञा. ते म्हणते खरंय, तू येस म्हणून मग संसार आहे, नाही मी मेलो असतो. तसं बोल जाऊ नका, तुमच्यापेक्षा का लय दागिना आला का मला? काहीच गरज नाही, काहीच गरज नाही. मी फक्त दार उघडे उघडे एवढंच म्हणतो, वा जर तू नसती तर मला बाहेर बसावं लागलं असतं. ते म्हणते जेवण आलात का? आलो, पण जरा गडबडीतच खाल्ले, थांबा बेसन आणि भाकर कर. दोन वाजता गोड बोलायला काय लागते, पण तेवढंच बघाय का. आता संसारामध्ये किती बी केलं तर विश्रांतीच नाही महाराज, सुखाचा विचार नाही कोठे, मग विश्रांती कुठं? अहो देवाला विश्रांती घ्यायची असेल तर संत सांगतात ना,
नामा मने विश्रांती घ्यावया ब्रह्मवती. विश्रांती हो पुण्यभूमी दैवताचे
देवाला विश्रांती घ्यायची असेल तर संताजवळ जात जावं लागतं, आणि तुम्हाला आम्हाला विश्रांती घ्यायची असेल तर एकच पत्ता अभंगाचं तिसरं
आ विश्रांतीचा आ विश्रांतीचा आई संतांचिया भाव, आई संतांचिया भाव, नेगे माझी वाचा तुटी, आले माझी वाचा तुटी.
महाराज तुम्ही विश्रांतीचा पत्ता दिला, पण आम्हाला संताचं एक माहिती बघा का. अहो आम्ही एवढे पापी येत, संत आम्हाला जवळ घेते का? कारण श्रीमंत माणसाला गरीब माणसाची काय वाटती? लाज वाटती. मोठ्या श्रीमंत पाहुण्याला गरीब पाहुणे.